झाला पेपर? कुठं होता?
अमरावती.
अमरावतीला. कसा गेला? कसा गेला? हा जे आहे ते वास्तव सांगायचं. कसा गेला काय असेल ते आता तिथं लाजायचं काय? चांगला गेला तर पेढे वाटू, नाही गेला तर पर्याय शोधू. सांगायचं मला. हा ऐकलं असतं तर बरं होतं. हं? आता शब्द आले की सर तुमचं ऐकलं असतं तर बरं होतं. मी एक महिना झाले सांगायलो बाबा हे कर बरं का, हे हे येतं, हे कर बरं का बाबा, हे येतं, तेव्हा ऐकलं का? हां, आता ज्यांचा ज्यांचा पेपर राहिला आहे ते लक्षात घ्या की तेवीस आणि चोवीस आणि उद्याला पण बावीस तारखेचा ज्यांचा ज्यांचा पेपर आहे त्यांनी आता बोर्डाकडे लक्ष द्या. खूप महत्त्वाचा असणार आहे की तुम्हाला एक एक गुण तुमचा हक्काचा आहे. मी तुम्हाला बरोबर हिट सांगत आहे बाबा हे करा, हे वाचा, तर ते लक्ष द्या. आता मी काय बोलतो त्या, हां जे झालं गेलं बेटा विसरून जा. आता पुढच्या परीक्षेची तयारी सुरू करायची, घाबरायचं नाही. हं? मी तुझ्या सोबत आहे आणि मला पटापट सांगायचं की बाबा सर ही माझी अडचण आहे, ही माझी अडचण आहे. तुझी तिथंच अडचण नाही जर क्लिअर केली तर मग बोलायचा आणि कंटिन्यू राहायचा. बघू हे बघा की हे कॉपर आहे आणि आता हे ऑक्सिजन आहे, तर या दोघांच्या रासायनिक क्रियेतून एक उत्पादित तुम्हाला मिळत आहे हे, आणि मग त्याच्यावर प्रश्न टाकत आहे की बाबा याला संतुलित करा. काय करा?
संतुलित.
संतुलित करा. किंवा असं म्हणत आहे की खालीलपैकी रासायनिक अभिक्रिया अशी निवडा की ती संतुलित असली पाहिजेत. म्हणजेच ही केमिकल रिॲक्शन आहे बेटा. काय?
केमिकल रिॲक्शन.
केमिकल आणि रासायनिक अभिक्रिया जी आहे ही तुम्हाला काय करायची? संतुलित करायची. तर करता यायला पाहिजेत. अनबॅलन्स आहे तर बॅलन्स करता यायला पाहिजेत, असंतुलित आहे तर संतुलित करता यायला पाहिजेत. लक्ष द्या कशी करायची सांगतो मी तुम्हाला की बाबा हे कॉपर जे आहे ना आणि हो ओ टू जो आहे ना हा बाणाच्या कोण्या साईडला डाव्या, याला म्हणतात रासायनिक अभिक्रियाकारक. काय म्हणतात? रासायनिक अभिक्रियाकारक.
अभिक्रियाकारक.
आणि या दोघाच्या दोघांच्या अभिक्रियेमधून जे तयार होत आहे याला म्हणतात प्रोडक्ट्स. म्हणजेच काय की उत्पादित. काय म्हणतात?
उत्पादित.
इथं एकच उत्पादित आहे. हे काय बघा की एक मेटल्स असतात आणि मग नॉन मेटल्स असतात. काय असतात? नॉन मेटल्स म्हणजेच हे धातू आणि हे अधातू, त्यानंतर ऑक्सिजन, त्यानंतर हायड्रोजन.
मेटल.
तर सुरुवातीला धातू काय करा संतुलित, त्यानंतर अधातू करा, त्यानंतर ऑक्सिजन, त्यानंतर हायड्रोजन, अशी एक पद्धत आहे. पण हे मेटल्स नॉन मेटल्स ओळखायला तुम्हाला जरा प्रॉब्लेम जात असेल तर मी सांगतो, हे कालच पिरियॉडिक टेबल तुम्हाला घेतलाय, कसे धातू अधातू आहे ते तुम्हाला मी क्लिअर केले, अनुअंक अनुवस्तुमानांक, तर हे यायला पाहिजे पटापट. पण समजा काही जणांना हे जमत नाही तर सिंपल सांगतो, जरा लक्ष द्या, सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला काय <clears throat> सुरुवातीला हे अभिक्रियाकारक असो किंवा उत्पादित असो, ज्याची संख्या जास्त, काय बोलत आहे बेटा मी, ज्याची संख्या जास्त तो अगोदर बघा.
ज्याची संख्या जास्त.
मग इथं ऑक्सिजन किती आहेत बेटा?
एक, दोन,
एक. इकडं ऑक्सिजन किती आहेत? मग जास्तवाला पकडा ना. हा कोण पकडायचा?
हा हा
या अभिक्रियाकारक असो किंवा उत्पादितात असो, जो जास्त संख्यावाला आहे तो पकडला मी ओ टू. मग मला ह्या ओला काय करावं लागेल? दोन करावं लागेल. काय करावं लागेल? दोन.
दोन.
पण मी दोन इथं लिहू शकत नाही, इथं जर लिहिलं ओ तो रॉंग झालं. तुम्हाला दोन करायचं तर याचा सहगुणकच बदलावं लागेल. काय बदलावं लागेल तुम्हाला?
सहगुणक.
सहगुणक. मग या ओचा सहगुणक करण्यासाठी तुम्हाला हे तर एकत्र आहे ना, मध्ये बेरीज आहे का अशी?
नाही.
नाही, एकत्र आहे, म्हणून तुम्हाला इथंच लिहावं लागेल त्याचा सहगुणक. लक्षात आलं का?
हो.
म्हणजे ओचा सहगुणक काय जाणार बेटा? दोन. म्हणजे ओ किंवा ऑक्सिजन, ओ म्हणजेच काय ऑक्सिजन.
दोन.
किती संख्या झाली आता?
ऑक्सिजन.
दोन.
दोन.
ऑक्सिजन बॅलन्स झाला, पण ऑक्सिजनला बॅलन्स करण्याच्या नादामध्ये काय झालं की हा कॉपर जो आहे हा अनबॅलन्स झाला. कॉपर इकडे एक आणि कॉपर इकडे दोन झाले.
दोन. हो.
ऑक्सिजन संतुलित करता करता अनबॅलन्स कोण होऊन गेला?
कॉपर.
कॉपर. म्हणून पुन्हा चेक करायचं असतं सगळे पद. तर चेक केलं बाबा की कॉपर काय एक न इकडं कमी आहे, मग काय करावं लागेल?
एक नका.
इकडं कॉपर किती आहे? दोन. तर इकडं काय करावं लागेल? कॉपरला दोन करावं लागेल.
दोन. हो.
आता चेक करा बरं, कॉपरची संख्या किती आहे राजा?
दोन.
दोन. ऑक्सिजनची किती आहे बेटा?
दोन.
दोन. कॉपर दोन, ऑक्सिजन दोन.
दोन.
इथं ऑक्सिजन किती आहे बेटा? दोन.
दोन.
आणि इथं इथं कॉपर किती आहे बेटा?
दोन.
इथं तर दोन. बघा ठिकाणी समान झाले की नाही?
हो.
याला म्हणतात संतुलित समीकरण. आणि संतुलित समीकरण करण्यासाठी तुम्हाला अगोदर कोणता घटक निवडायचा? मोठा.
मोठा.
आणि स्पर्धा परीक्षेला तर तुम्हाला आरोग्य सेवकला राज्यसेवेला आहेच काय, असे चार पर्याय असतात दिलेले, चार पर्यायातून योग्य पर्याय निवडायचा असतो. लक्षात येते का?
हो.
काही प्रॉब्लेम, काही अडचण नाही.
नाही.
चला असो, एका जणाचं काय म्हणणं आहे की सर आम्हाला हे केमिकल रिॲक्शन काय असते हेच कळत नाही, बेसिकच कळत नाही. तर पहा लक्ष दे बेटा इकडं. आता काय बोलतो मी, ते जे काय काड्या सुरू आहेत ते हातातलं जे आहे ते टाक आताच, आताच टाक. टाकलं का? काय म्हणालो मी? हा टाक मग पटकन टाक. हा इकडं लक्ष दे. टाकलं का? आता मी काय सांगायलो तुला, ते जे सुरू ठेव पटकन. हां हां तर लक्ष दे इकडं. आता पहा लक्ष दे. आता इथं बेसिक पासून मी तुला जे प्रश्न पुन्हा बेसिकवर प्रश्न यायले का, हे लक्ष दे बेटा. हे बघ, या सृष्टीमध्ये जे काही संयुग बनलेत कंपाऊंड, काय बोलतो मी, हे संयुग बनले की नाही, तर हे कसे बनले? जे पिरियडिक टेबल काल पाहिला आपण, त्याच्यामध्ये तुला वीस पर्यंत सांगितलं मी तुला किती मूलद्रव्य आहेत लक्षात ठेवायचे की हाय हॅलो लीना बिना बुराट. कालचा व्हिडिओ पाहायचा जाऊन जर तू जर हजर नव्हता तर काला, तर त्या व्हिडिओमधलं तू जाऊन युट्यूबला पाहू शकतो. त्याच्यामध्ये तुला संयुग जे वीस दिले ते कमीत कमी तेवढे बेसिक पाठ पाहिजेत, त्याचा अनुअंक पाठ पाहिजे. हा, आणि जर तुला पाठ नसेल तर ते लक्षात घे, पाठ आहे का? हा, तर ते पाठ करायचा सांगतो तुला, ते पाठ असल्याशिवाय संयुग कळणं मुश्किल आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुला त्याच्या संयुजा पण लक्षात यायला पाहिजे की परमाणू, परमाणू ही संकल्पना कोण मांडली, हा बेसिक प्रश्न विचारला चाललाय. आणि आता इथून आता बेसिक लक्षात येईल बघा, ज्याला ज्याला येत नाही ते लक्ष द्या की परमाणू ही संकल्पना कोण मांडली? महर्षी कणाद. लक्ष द्या मी काय बोलतो, कोणी मांडली बेटा?
महर्षी कणाद.
महर्षी कणादनं परमाणू ही संकल्पना संकल्पना मांडली. आणि त्याच्यानंतर म्हणजेच काय म्हणला प-, प-, महर्षी कणाद की तो म्हणला कोणताही पदार्थ घ्या, कोणताही पदार्थ घ्या, तो अत्यंत सूक्ष्म घटकापासून बनलेला आहे आणि तो सूक्ष्म घटक म्हणजेच काय? परमाणू. काय बोललो मी, कळालं का?
हो.
आपण एकशे एकोणीस मूलद्रव्ये पाहिले की नाही काल पिरियड पिरियडिक टेबलमध्ये पाहिले ना? एकशे एकोणीस मूलद्रव्ये आहेत. किती आहेत? काही पुस्तकामध्ये एकशे अठरा दिले, पण लेटेस्ट आकडा किती आहेत?
एकशे एकोणीस.
एकशे एकोणीस.
एकशे एकोणीस.
त्यामध्ये निसर्गात किती आहेत? ब्याण्णव. हे पण प्रश्न आलेत, हे पण प्रश्न आलेत परीक्षेला. निसर्गामध्ये ब्याण्णव आहेत, बाकीचे मग आपण प्रयोगशाळेत तयार केले. हा, तर प्रयोगशाळेत तयार केलेला पहिलं संयुग कोणता आहे? संयुग युरिया आहे. हा, हा पण प्रश्न आलेला आहे. आता बघा लक्ष द्या, या, या एकशे एकोणपन्नासपासूनच हे कसे पदार्थ तयार होतात हेच क्लिअर करायचंय. त्यासाठी जर असं बेसिक घे समजून बेटा की समजा हे हायड्रोजन आहे, हे हेलियम आहे, हे लिथियम आहे, त्यानंतर <clears throat> हे बेरेलियम आहे, तर त्यानंतर कार्बन आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, हे पदार्थ आहेत की नाही?
हो.
तर हे, हे म्हणजेच मूलद्रव्य आहेत. काय म्हणतो याला आपण? मूलद्रव्य.
मूलद्रव्य.
म्हणजेच काय की ते त्याच एकाच घटकापासून बनलेले. काय बोलतो लक्ष दे बेटा, मूलद्रव्य म्हणजे काय? तर मूलद्रव्य म्हणजे की हायड्रोजन जर पाहिला आपण, किती शोधला त्याला आपण शेवटी किती बी शोधलं तर त्याच्यामध्ये कशाचे कण सापडतील बेटा?
हायड्रोजन.
हायड्रोजन. याच्यात ऑक्सिजन सापडेल का?
नाही.
हेलियम सापडेल का? नाही. पण मूलद्रव्ये आणि आता एक संयुग असतं. काय असतं?
संयुग.
संयुग. लक्ष दे बेटा मी काय बोलतो त्या मूलद्रव्य आणि काय असतं?
संयुग.
संयुग. तर आता बघा, संयुग म्हणजे कंपाऊंड आणि हे मूलद्रव्य म्हणजे काय? एलिमेंट. तर संयुग कशाला म्हणायचं? जसं की पाणी, पाणी हे काय आहे? एक संयुग आहे.
संयुग.
मग या पाण्यामध्ये काय असतं? H two O. काय असतं? H Two O.
H two O.
म्हणजे याच्यामध्ये काय आहे? एक हायड्रोजन आहे आणि एक काय? ऑक्सिजन आहे. तर हायड्रोजनचे दोन अणू असतात आणि ऑक्सिजनचा किती असतो?
एक.
एक अणू असतो. म्हणजे याला काय म्हणायचं? पाणी म्हणायचं.
पाणी.
तर ह्या दोन घटकापासून तयार झालं. हे बघ, इकडं जे आपण पिरियडिक टेबल काल पाहिला होता, एक हायड्रोजन आणि ऑक्सिजन पाहिला होता पिरियडिक टेबल, त्याच्यामधले दोन काय झाले?
हो.
एकमेकामध्ये कंबाईन झाले, त्यांचं कंपाऊंड तयार झालं. काय तयार झालं हे?
कंपाऊंड.
कंपाऊंड. त्याला म्हणतात संयुग. कळालं का?
हो.
की दोन, आता हे होतं कसं, व्याख्या काय याची मग?
की बाबा दोन किंवा दोन पेक्षा जास्त मूलद्रव्ये, मूलद्रव्ये म्हणजे काय अगोदर कळालं ना, एकाच घटकापासून बनलेले एकशे एकोणीस आहेत.
हो.
तर या एकशे एकोणीस पासूनच हे घटक कसा तयार व्हायला पाणी, म्हणजे पृथ्वीवरचे सगळे घटक, सिमेंट असेल, डस्टर असेल, तुमचं माझं शरीर असेल, हे सगळं या एकशे एकोणीस मूलद्रव्यापासून बनतं. कळालं का? मग हे पाणी कसं तयार होत आहे याची व्याख्या संयुगाची की दोन किंवा दोन पेक्षा दोन किंवा दोन पेक्षा जास्त मूलद्रव्ये जेव्हा एकमेकांमध्ये संयोग पावतात, काय पावतात?
दोन पेक्षा संयोग.
संयोग पावतात आणि एक नवीन पदार्थ तयार होतो. कसा पदार्थ तयार होतो?
नवीन.
आणि ते जेव्हा संयोग पावतात तेव्हा त्या विशिष्ट वजनी प्रमाणात, काय बोलतो मी, विशिष्ट वजनी प्रमाणातच ते संयोग पावतात. कळालं का? म्हणजे उदाहरणार्थ लक्ष द्या की बाबा हे हायड्रोजन आणि हे ऑक्सिजन हे जर आपल्याला संयोग पाहायचे असतील तर याचं अणुवस्तुमान आणि याचं अणुवस्तुमान किती असतं बेटा? तर एकास आठ प्रमाणात असतं. किती असतं?
एका आठ.
एकास आठ प्रमाणात असतं. हे लक्षात येतंय का? हं? इथपर्यंत कळालं ना? तर समजून घ्यायचं.
हो.
आता हे कसं बॉन्डिंग कशी होतं हे जरा सांगतो इथं. आणि हे एकास आठ प्रमाण कशाचं आहे? वजनी. पण जर समजा त्याचं अणूचं प्रमाण म्हटलं, कशाचं?
अणु.
अणूचं, तर मग ते आहे दोनास एक. म्हणजे हा झाला हायड्रोजन, हा झाला ऑक्सिजन. पण वजनी प्रमाण म्हणलं तर हायड्रोजनचं एक असतं आणि ऑक्सिजनचं किती असतं? आठ.
आठ.
लक्षात आलं का?
हो.
आता हे मला सिद्ध करायचं कसं असतं, काय असतं हायड्रोजन जे आहे असा हायड्रोजन हा काय बघ, काय हा हायड्रोजन.
हायड्रोजन.
आणि हायड्रोजनमध्ये इथं काय असतं? एकच इलेक्ट्रॉन असतो. किती असतो?
एक.
एक इलेक्ट्रॉन. आणि याचं केंद्रक जे आहे याच्या केंद्रकामध्ये एकच प्रोटॉन आहे. याच्यात न्यूट्रॉन आहे का?
नाही.
नाही. लक्षात ठेवायचं, न्यूट्रॉन नाही हा. आणि हायड्रोजनचा अणुअंक एक आहे, ऑक्सिजनचा किती आहे? आठ.
आठ.
कळालं का?
हो.
हा ऑक्सिजनचा अणुअंक, हा हायड्रोजनचा. आता बघा की ऑक्सिजन जे आहे, ऑक्सिजनच्या केंद्रकामध्ये किती इलेक्ट किती प्रोटॉन असणार? आठ प्रोटॉन असणार.
आठ.
हा किती असणार?
आठ.
कारण अणुअंक आठ आहे म्हणजेच त्याचे आठ प्रोटॉन असणार. आणि याच्यात न्यूट्रॉन पण आठ आहेत. किती आहेत?
आठ.
न्यूट्रॉन पण आठ आहेत ऑक्सिजनच्या.
आठ.
आणि मग आता लक्ष दे, याच्या पहिल्या कक्षेत हे झालं केंद्रक, पण याच्या पहिल्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन असणार?
दोन.
हे केंद्रक आहे बरं का, हे न्यूक्लियस त्याला म्हणतात. काय म्हणतात त्याला? न्यूक्लियस. आणि याच्या पहिल्या कक्षेत म्हणजे ही कोणती कक्ष झाली? के. तर के कक्षेमध्ये, आणि ही के कक्ष कोणाची झाली? हायड्रोजनची. तर ऑक्सिजन इथं लिहितो मी, ऑक्सिजनच्या पहिल्या कक्षेमध्ये द्विक असणार पूर्ण. काय असणार? द्विक.
द्विक.
आणि याचं तर द्विकच पूर्ण नाही ना, तर म्हणजे डुप्लेट याचं पूर्ण आहे.
हो.
आणि आता बाहेरच्या कक्षेत दोन गेले ना आठ पैकी, किती गेले दोन आठ पैकी?
हो. दोन.
या आठ पैकी दोन गेले म्हणजे राहिले किती?
सहा.
सहा. तर मग या बाहेरच्या कक्षेत किती असणार बेटा?
सहा.
कळालं का मी काय बोलतो? कळालं का?
हो.
सहा इलेक्ट्रॉन आहेत या दुसऱ्या कक्षेमध्ये. कोणाच्या? कोणाच्या?
ऑक्सिजनचा.
ऑक्सिजनच्या. मग ऑक्सिजनला काय स्थिती प्राप्त करायची असते?
अष्टक.
कोणतंही मूलद्रव्य काय म्हणतं मला अष्टक स्थिती प्राप्त करायची. काय प्राप्त करायची?
अष्टक.
मग याला अष्टक स्थिती प्राप्त करायला किती कमी आहेत?
दोन.
दोन. आणि याला किती कमी आहेत?
एक.
या- याला तर सात पाहिजे ना, म्हणजे कारण एकच आहे ना याच्यात, याला किती पाहिजेत?
सर, त्यांना द्विविकास पूर्ण करायचं.
हा या हो द्विक पूर्ण करायचं म्हणजे याला द्विक पूर्ण करायला एक लागतं. किती लागतं?
एक.
एक. आणि याला याला किती?
दोन.
याला किती कमी आहे तर मग एक, कारण याला डुप्लेट पूर्ण करायचे.
एक.
आणि याला किती कमी आहे तर दोन.
दोन.
तर मग हे काय होतात, हा इथं हायड्रोजन हा एक आणि अजून एक हायड्रोजन येतो इथं आणि हायड्रोजनचा हा एक, कळालं का?
हा.
म्हणजे हायड्रोजनचे हे इथं बॉन्ड होतं, हे इथं बॉन्ड होतं, कळालं का?
हो.
म्हणजेच आता हे काय झालं, एकमेकांमध्ये फिरत असतात. मग हे काय होत असतं की बाबा हे हायड्रोजनचा इथं जातो असा आणि घुमत असतो, मग याचे आठ पूर्ण झाले आणि हे गेला इथं तर मग या ऑक्सिजनचे आठ पूर्ण झाले आणि या हायड्रोजनचे द्विक इथला आणि इथलं पूर्ण झालं, म्हणजे ऑक्सिजनचा किती आले मला बोल, ऑक्सिजनचे किती आले?
आठ.
अणू किती आले? अणू एकच आला ना, म्हणजेच आणि हायड्रोजनचे किती आले?
हो, आणि एक.
दोन. तर हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एकच अणू, म्हणजे एच टू ओ हा तयार झाला.
दोन. एक.
लक्षात आलं का काय बोललो ते मी?
हो.
काही प्रॉब्लेम वाटला का याच्यात?
नाही.
याच्यात काय अडचण चालली का?
नाही.
थांबा, थोडा लाईटचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम हा इकडं, हे पण महत्वाचं आहे ना. हां, तर लक्ष द्या, याच्यात काय अडचण वाटली का तुला?
नाही.
हां, तर पहा हे डबल, हे बेसिक कळालं का संयुग कसं तयार झालं?